काय म्हणता शेतकरी मंडळी, कालपासून आणि प्रामुख्याने आज संपूर्णपणे आपल्या भागामध्ये परिसरामध्ये पूर्णपणे ढगाळ वातावरण आहे, खराब आणि धुळीचं वातावरण आहे, धुवारीचं वातावरण आहे आणि आपल्या तूर पिकाचं आणि धुवारीचं हा आकडा 36 आहे. आता धुवारीमुळे आपलं तूर पीक कसं खराब होते, का बरं खराब होते, याचे कारण प्रामुख्याने काय आहेत आणि याच्यावर आपण कमी खर्चामध्ये किंवा शून्य खर्चामध्ये काय उपाययोजना करू शकतो हे सविस्तर माहिती आपण आज व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यापूर्वी तुम्ही आपलं यूट्यूब चॅनल असेल किंवा फेसबुक असेल फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे कामाची माहिती नेहमीच आपल्यापर्यंत येत राहणार आहे. जर आपलं तूर पीक हे फुलोरा अवस्थेमध्ये असणार आहे आणि समजा धुवारी पडली तर हे जे आपलं फूल आहे हे पूर्णपणे करपून जाते, जळून जाते आणि फूल खाली बसून जाते. म्हणजे चांगला फटका शेतकरी बांधवांना मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षी हा बसलेला आहे. एवढं डेंजर आणि खतरनाक काम आहे या धुवारीचं. म्हणजे आपलं तूर पीक जर किती चांगली आणि जोमान येत असेल, आपण आतापर्यंत कितीही फवारणी किंवा चांगली मेहनत घेतली असेल आणि जर अचानक धुवारी पडली तर आपलं तूर पिकामध्ये फटका जो आहे तो बसते. आणि जर आपलं तूर पीक हे फुल अवस्थेमध्ये असणार आहे तर काही प्रमाणात फटका जो आहे हा आपल्याला बसणारच आहे. तर आता आपल्याला फटका बसू नये, आपलं नुकसान प्रामुख्याने होऊ नये, कारण आतापर्यंत खूप चांगल्या पद्धतीने नियोजन आपण मेहनत जी आहे ती घेतली आणि थोडक्यात आपण आपल्या मेहनत जी आहे ते वाया गेली पाहिजे नाही. यासाठी दोन गोष्टी प्रामुख्याने आपण पाहणार आहे. यामधली पहिली गोष्ट म्हणजे जर आपला फवारा बाकी असेल तर तात्काळ आपण उद्या किंवा परवा आपली फवारणी करून घ्या. त्यामध्ये आपल्याला एक चांगलं स्टँडर्ड फंगिसाईड बुरशीनाशक घेणं त्या ठिकाणी आवश्यक आहे, कारण बुरशीनाशक काय काम करते की धुवारीपासून आपलं तूर पिकाला संरक्षण करते आणि म्हणून एक स्टँडर्ड फंगिसाईड घेणं आपल्याला आवश्यक आहे. समजा आपली फवारणी झाली असेल आणि त्यामध्ये जर आपण चांगलं फंगिसाईड बुरशीनाशक घेतलं असेल तर मग आपल्याला जास्त काळजी करण्याची आवश्यकता नाही आहे. आता अशा पद्धतीनं शेकोटी किंवा धुपूट केल्यामुळे आपल्याला काय फायदा होणार आहे शेतकरी बंधूंनो, हे जर धुपूट आपल्या वावरामध्ये आपण केलं तर आपलं हे जे तूर पीक आहे या तूर पिकाच्या वर या धुपटाची पूर्णपणे एक लेअर, एक थर तयार होते आणि धुवारी जर पडणार आहे तर या धुपटामुळे आपलं तूर पीक जे आहे हे पूर्णपणे शाबूत राहील, याला कुठल्या प्रकारचा बाधा होणार नाही. म्हणजे धुवारी जर पडेल तर या धुपटाच्या सहाय्याने धुवारी खाली येणार नाही, म्हणून आपलं तूर पीक हे चांगलं राहील, शाबूत राहील, याला फारसा धोका आहे हा होणार नाही. आणि अशा पद्धतीनं जागोजागी आपल्याला पूर्णपणे वावरामध्ये आपल्याला गंज मारून द्यायचे आहे, याला एक रुपये खर्च नाही, ठीक आहे ना. आणि शेतकरी बांधवांना कमी खर्चामध्ये शेती कशा पद्धतीने केली पाहिजे, शेतकऱ्यांचे पैसे कसे वाचतील, कारण आतापर्यंत तुरीमध्ये बरेचशा मेहनत घेतली, फवारणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन असेल आणि थोडक्यात आपलं तूर पीक वाया जाऊ नये म्हणून आपण शेकोटी करा, फवारणी बाकी असेल तर अवश्य फवारणी करून घ्या. त्यामुळेच आपण आपल्या वावरामध्ये आहे आणि पूर्णपणे हे जे कुटार आहे, ढीग आहे, हे संपूर्ण आपल्या वावरामध्ये पेटून देत आहे. आता अर्ध्या घंट्यामध्ये संपूर्ण तुरीवर एक पूर्णपणे धुपटं जी आहे हे लेअर तयार होते आणि धुपटं ही लेअर जर आपल्या तूर पिकावर तयार झाली तर धुवारीचा प्रादुर्भाव हा आपला फारसा नुकसान आपलं होत नाही आणि आपलं तूर पीक एक चांगलं राहते. आणि हे अतिशय म्हणजे याला खर्चच काही नाही आहे. आपल्या घरीमध्ये आपण कुटरा आणा, काळी कचरा असेल ते वावरामध्ये आणा आणि पेटून द्या, चांगलाच फायदा आपला होणार आहे. शेतकऱ्यांना चांगली माहिती मिळावी, शेतकऱ्यांना फायदा व्हावा हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. म्हणून फॉलो आणि सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. काही आपल्या अडचणी असतील तर कमेंट अवश्य करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.